मित्रांनो, आज कसा वाटला तुम्हाला बाबूचा लुक? बाबू
बाबू हाय.
जय हरी माऊली. नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी मी
बाय. बाय.
माऊली <laughs> थांब, अशी बघ, थांब, घे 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 घे, तुला जशी आवडेल तशी घाल बाबा. गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. मित्रांनो, आज बाबू आषाढी एकादशी आहे, तर बाबूचा हा बघा लुक, आजचा लुक कसा आहे. आणि बाबू बोलतो पण, जय हरी माऊली बोल बाबू. हा, तर आजचा बाबूचा लुक बघा मित्रांनो. तर बाबू आज खूप खूप छान दिसतो. हम्म हाय बोल, हाय. तर मित्रांनो, बाबूला बोलायला खूप आवडतं आणि मी जेव्हा समोरचा कॅमेरा ऑन करतो, बॅक कॅमेरा ऑन करतो, त्याच्यामध्ये तो काहीच बोलत नाही. म्हणजे त्याला त्याचा चेहरा दिसून मग तो छान बोलतो. त्याच्यामुळे मी समोरचा कॅमेरा आणि ऑन करतो. तर मित्रांनो, आज तो खूप खुश आहे आणि त्याचा लुक पण आजचा खूप छान आहे. हम्म हा बघा. तर मित्रांनो, बाबूचा लुक कसा वाटला तुम्हाला, तुम्ही नक्की कमेंट करा. बाबू काय बोलणार तू आपल्या गाईज, आपल्या सबस्क्रायबरांना काय बोलणार? जय हरी माऊली बोलणार? बोल मग, जय हरी माऊली. माझी मागची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? कशी वाटली? छान. मी मी आज कसा दिसतो? मला लाईक करणार तुम्ही?
तुम्ही हा
हा, मामा बोलत होते तू छान दिसतो, पण मग तुम्ही पण मला सांगा गाईज.
तुम्ही
मी सकाळी उठलो, आंघोळ केली आणि बापाचं दर्शन पण घेतलं.
बाप्पाचं दर्शन घेता.
हो, Bye bye.
हो. Bye bye.
हा बघा आमचा बाबू, आमचा बाबू चाललेला आहे आषाढी एकादशीच्या वारीला. तर मित्रांनो, आमचा बाबू रेडी झाला आणि हा बघा ध्रुवांश. जय हरी माऊली, जय हरी माऊली. आमचा बाबू बोल बोल. काय झालं बाबू, काय झालं? थांब थांब, मी बघतो. अरे काय झालं? रेडी, बोल नेता बोल.